किन्नर आखाड्याच्या वतीने सप्तशृंगी देवीच्या चरणी चांदीचा मुकुट अर्पण. सप्तशृंगी गड 3.5 शक्तिपीठांपैकी महत्त्वाचे मानले जाणारे शक्तिपीठ अर्थातच सप्तशृंगी देवी या आदिशक्तीला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पायल नंदगिरी, भगवती नंदगिरी तसेच थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्यामार्फत चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला. चैत्र पौर्णिमेच्या यात्रा उत्सवाच्या सुरुवातीलाच काही दिवस आधीच हा मुकुट अर्पण करण्याचा मानस संबंधित महामंडलेश्वर पायल नंदगिरी यांनी केला होता. या अनुषंगाने दिनांक 4 एप्रिल रोजी या मुकुटाची सप्तशृंगी गड येथे राजेश्वरी भक्तनिवास येथे विधिवत पूजन करण्यात आले. तसेच सप्तशृंगी गड परिसरातून याची वाजत गाजत भव्य मिरवणूक करण्यात आली. त्यानंतर राजेश्वरी भक्तिनिवास येथे होम यज्ञ व विविध प्रकारच्या विधिवत पूजा करत हा मुकुट दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी अर्पण करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या म्हणण्यानुसार ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना होय जी की किन्नर समुदायाच्या वतीने आदिशक्तीला किंवा कुठल्याही देवस्थानाला एवढी मोठी भेटवस्तू देत आहे. एरवी किन्नर समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा असतो, त्यामुळे आमच्या किन्नर समुदायाच्या वतीने आम्ही हा मुकुट आई जगदंबे चरणी अर्पण करीत आहोत. या मुकुट अर्पण मिरवणुकीत नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून किन्नर समुदायातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच त्यांचा भक्तपरिवार सुद्धा यावेळी उपस्थित होता. विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर सुद्धा यावेळी उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होत आहे की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवर्य आहेत पायल नंदगिरी यांनी आमच्या सर्वांचं एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात, पण आम्हालाही माहिती की आमच्या धर्माचं आणि समाजाचं आम्ही ऋणी आहोत. त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुखवटा काय मुकुट आम्ही अर्पण करतोय देवीचरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पायल नंदगिरी यांचं आहे.
आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं. दान दिलं तर नुसतं दान घ्यायचं नसतं, दान ते द्यायचं पण असतं. म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी हा चांदीचा मुखवटा चढते माझ्या यज्ञाने, माझ्या चेल्या शिष्य परिवाराच्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.